सार्वजनिक गणेशोत्सव आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार. वीस पानी कामकाजावर विरोधकांचा आक्षेप. शेतमजुरांसाठी विमा योजना लागू करण्यात येणार असल्याची राज्यमंत्री जयस्वाल यांची घोषणा. ही होती विधानसभेच्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. शंभर वर्षांची परंपरा असणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाला महाराष्ट्राच्या राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात येत असल्याची घोषणा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आज विधानसभेत केली. भाजप सदस्य हेमंत रासने यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे याबाबतची मागणी केली होती. यावर अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. या उत्सवाची पार्श्वभूमी ही सामाजिक, राष्ट्रीय, स्वातंत्र्य, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्यांशी संबंधित असल्याचं सांगताना आताही त्याच पद्धतीनं हा उत्सव चालू आहे. महाराष्ट्राचा गौरव आणि अभिमान असावा असा हा आपला गणेशोत्सव असल्याचं शेलार म्हणाले. गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देतानाच देशासह जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती, संस्कृती आणि प्रचारासाठी महाराष्ट्र सरकार वचनबद्ध असल्याचं शेलार यांनी सांगितलं. काही लोकांनी वेगवेगळ्या कारणाने गणेशोत्सवाच्या सार्वजनिक परंपरेला बाधा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. न्यायालयात यासंदर्भात विविध मुद्दे उपस्थित करण्यात आले. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने या सगळ्या निर्बंधांना उत्सवाच्या आड उभारण्यात आलेल्या स्पीड ब्रेकरला बाजूला करण्याचं काम केलं. केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या मार्गदर्शक सूचनांचा बाऊ करत पीओपीच्या परंपरागत मूर्त्यांवर बंदी आणण्याचा उद्योग महाविकास आघाडी सरकारच्या काळात झाल्याचंही शेलार म्हणाले. पर्यावरणपूरक पर्यायांची मांडणी करतानाच पीओपी मूर्त्यांच्या परिणामांची सखोल अभ्यास करण्याची भूमिका सांस्कृतिक विभागाने घेतली. त्यासाठी राजीव गांधी विज्ञान आयोगामार्फत काकोडकर समितीचा अहवाल घेतला. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी संमती दिली आणि जे निर्बंध होते तेही बाजूला निघाल्याचं शेलार यांनी स्पष्ट केलं. विधानसभेच्या कामकाजावरून विरोधकांनी आज नाराजी व्यक्त केली. कामकाजाच्या नावाखाली सावळा गोंधळ सुरू असून अर्ध्या तासाच्या आठ चर्चा, दोन प्रस्ताव, पंधरा लक्षवेधींसह वीस पानाची कामकाज पत्रिका तयार करण्यात आली आहे. सरकारकडून उत्तरं मिळत नाहीत, विधेयकांवर चर्चा होत नाहीत, सभागृहात मंत्री नसतात, लोकशाहीचा चुथडा झाल्याचं सांगत विरोधकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. शहापूर येथील एका शाळेत मुख्याध्यापिकेने मासिक पाळी आलेल्या मुलींची चुकीच्या पद्धतीनं तपासणी केल्याचा मुद्दा CONGRESS सदस्य नाना पटोले यांनी उपस्थित केला. हा मुद्दा अतिशय गंभीर असून सरकारने याची दखल घ्यावी असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. या प्रकरणी कडक कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी सभागृहाला दिली. तत्पूर्वी सकाळच्या सत्रातील विशेष बैठकीत लक्षवेधी सूचनांवर सभागृहात चर्चा झाली. जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यात नैसर्गिक आपत्तीत बाधित शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या मदतीत गैरव्यवहार झाल्याचं आढळून आलं आहे. यातील दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचं राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी भाजप सदस्य संतोष दानवे यांच्या लक्षवेधीच्या उत्तरात सांगितलं.
या प्रकरणी जिल्हा समितीनं चौकशीत दोषी आढळून आलेल्या एकवीस तलाठी लिपिकांना निलंबित करण्यात आलं असून छत्तीस जणांविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित आहे. तसंच पंचेचाळीस ग्रामविकास अधिकारी, चोवीस कृषी सहाय्यकांनाही नोटीस देण्यात आली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित एकही पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी सदस्य बबनराव लोणीकर, नारायण कुचे आणि इतरांनी उपप्रश्न विचारले. प्रत्येक गावात वेगळं हवामान अंदाज केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे गावाच्या वीस किलोमीटर परिसरातील हवामानाचा अंदाज मिळणार असल्यानं फळ विमा योजनेला आवश्यक निकष लागू करणं सोपं होणार असल्याची माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे सदस्य रोहित पवार यांनी याबाबतची लक्षवेधी मांडली होती. एक रुपये पीक विमा योजनेत अनेक जिल्ह्यात गैरप्रकाराच्या तक्रारी आल्या होत्या. या योजनेत विमा कंपन्यांना हजारो कोटी रुपयांचा नफा झाला. शेतकऱ्यांना विम्याचा पुरेसा लाभ मिळाला नाही. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा जुनी पीक विमा योजना लागू करण्याची मागणी झाल्याची माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सदस्य राजेश विटेकर यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली. राज्यातील शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी गेल्या तीन वर्षात सर्वाधिक निधी खर्च करण्यात आला आहे. या काळात शेतकऱ्यांच्या विविध योजनांवर सत्तर हजार कोटींची रक्कम खर्च करण्यात आल्याची माहिती कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सभागृहाला दिली. विरोधी पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते उत्तर देत होते. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईपोटी सोळा हजार तीनशे एकोणनव्वद कोटींची मदत तर अवकाळी, गारपीट आदी बाबींसाठी एकोणीस हजार पाचशे ब्याण्णव कोटी रुपयांची मदत करण्यात आल्याचं जयस्वाल यांनी सांगितलं. एनडीआरएफच्या निकषांबाहेर जाऊन सरकारने नुकसान भरपाई दिली. राज्यातील एक कोटी पंच्याहत्तर लाख शेतमजुरांसाठी विमा योजना लागू करण्यात येईल अशी घोषणाही जयस्वाल यांनी यावेळी केली. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती स्थापन करण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्याबद्दलची अधिक माहिती देतील असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या उत्तरात सांगितलं. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात झालेल्या सोयाबीन खरेदीतील गैरप्रकाराची चौकशी करणार पणन मंत्री जयकुमार रावल यांची घोषणा. MUMBAI आणि MAHARASHTRAत मराठी माणसाला घर नाकारणाऱ्या विकासकावर कारवाई करणारं धोरण आणणार, मंत्री शंभूराज देसाई यांचं आश्वासन. छत्रपती संभाजीनगर पैठण महामार्गाच्या कामाला गती, अपूर्ण कामं लवकरच पूर्ण करणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांची माहिती. इमारतींचा स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून क्लस्टर आधारित विकास करण्यासाठी म्हाडामार्फत प्रयत्न, गृहनिर्माण राज्यमंत्री डॉ पंकज भोयर यांची माहिती. ही होती विधान परिषदेतील आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. गुरुवार दहा जुलै रोजी सभागृहाचं कामकाज विशेष बैठकीनं सकाळी दहा वाजता सुरू झालं. देशभरातल्या गेल्या पंच्याहत्तर वर्षातील सर्वात विक्रमी सोयाबीनची खरेदी यंदा MAHARASHTRAत करण्यात आली. तब्बल अकरा लाख एकवीस हजार मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी यावेळी करण्यात आली. तब्बल पाच लाख अकरा हजार शेतकऱ्यांना सुमारे पाच हजार पाचशे कोटी रुपयांची खरेदी किंमत थेट खात्यात पाठवण्यात आली. मात्र यात काही गैरप्रकार झाला असल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येईल अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. सदस्य विक्रम काळे यांनी अर्धा तास चर्चेदरम्यान उपस्थित केलेल्या सूचनेवर ते बोलत होते.
परंतु भोकरदन तालुक्यातील वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेने सोयाबीन खरेदीत गैरव्यवहार केला असल्याची तक्रार मिळाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी केली असता एकोणीस शेतकऱ्यांच्या शेतात सोयाबीन पेरलं नसतानाही ती दाखवत त्यांच्या खात्यात पैसे देण्यात आले होते. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यात सोयाबीन खरेदीत काही गैरप्रकार झाला आहे का याची चाचपणी एक विशेष अधिकारी नियुक्त करून करण्यात येईल, असंही मंत्री रावळ यांनी सांगितलं. तसंच संबंधित अधिकाऱ्याचा प्रभार तत्काळ काढून घेण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. अर्धा तास चर्चेनंतर सभागृहाची नियमित बैठक दुपारी बारा वाजता सुरू झाली. कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराने झाली. Mumbai सह संपूर्ण MAHARASHTRA हा मराठी माणसाचा आहे. Mumbai त घर खरेदी करताना कोणत्याही मराठी माणसाचा हक्क कुणालाही डावलू दिला जाणार नाही. जर एखादा विकासक मराठी माणसाला घरं विक्रीसाठी नाकारत असेल, अशा विकासक किंवा व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाईल, अशी स्पष्ट भूमिका मंत्री शंभूराज देसाई यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान मांडली. सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. मराठी माणसाच्या हक्कांचं रक्षण व्हावं आणि मराठी माणसाला घर खरेदीसाठी प्राधान्य मिळावं यासाठी लवकरच धोरण निश्चित केलं जाईल. यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी चर्चा करून पुढचं धोरण निश्चित केलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मराठी भाषिक नागरिकांना घर खरेदी करताना जर कोणी बांधकाम व्यावसायिक भेदभाव करत असेल तर राज्य शासन त्यांच्यावर कठोर कारवाई करेल, असं आश्वासन देसाई यांनी दिलं. मात्र या उत्तरादरम्यान सदस्य अनिल परब आणि मंत्री देसाई यांच्यात वादावादी झाली. वाद वाढत असल्याचं पाहून उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब केलं. छत्रपती संभाजीनगर ते पैठण हा बेचाळीस किलोमीटर लांबीचा राष्ट्रीय महामार्ग असून या महामार्गातील पस्तीस किलोमीटरचं काम पूर्ण झालं असून उर्वरित कामांना गती देण्यात येणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी दिली होती. परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात हा प्रश्न विचारला होता, त्यावेळी ते बोलत होते. मंत्री भोसले म्हणाले की या रस्त्याचं काम सलग न झाल्यामुळे अपघातांचं प्रमाण काही ठिकाणी वाढलं आहे. MAHARASHTRA जीवन प्राधिकरणामार्फत रस्त्याखालील जलवाहिनीचं काम उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली सुरू असल्यामुळे काही अडथळे निर्माण झाले होते. ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत त्याचं काम पूर्ण होईल. सुरक्षेच्या दृष्टीनं रस्त्यावर रंबल स्ट्रिप्स, दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर बोर्ड आदी लवकरच बसवण्याच्या सूचना एन एच आयला देण्यात येतील. तसंच छत्रपती संभाजीनगर ते दौलताबाद टी पॉईंटचा प्रश्न देखील लवकरच मार्गी लागेल. यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीतील निर्णयानुसार योग्य ती कार्यवाही करण्यात येईल, असंही भोसले यांनी स्पष्ट केलं. रस्त्यासाठी सातशे सत्त्याण्णव झाडं वाचवण्यात यश आलं आहे. रस्त्याची अलाइनमेंट थोडी बदलून पर्यावरणाचा समतोल राखण्यात आला आहे. एकूण दोनशे कोटी रुपयांच्या खर्चाचं काम असून भूसंपादनाची प्रक्रिया देखील युद्धपातळीवर सुरू असून यावर लवकरच निर्णय घेतला जाईल. दौलताबाद टी पॉईंटच्या निविदांबाबत भोसले म्हणाले की पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी निविदा सूचना काढण्यात आली होती. उच्च न्यायालयात यासंदर्भातील निकाल लागून निविदा स्वीकृतीची प्रक्रिया तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाली आहे. येत्या सात दिवसात कार्यारंभाचे आदेश देण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं.
म्हाडामार्फत उभारल्या जाणाऱ्या इमारतींमध्ये रहिवाशांना वीज, पाणी, रस्ते अशा विविध पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून इमारतींचा विकास करताना क्लस्टर आधारित विकास व्हावा असा म्हाडाचा प्रयत्न असून या माध्यमातून रहिवाशांना अधिक सुविधा देता येतील असं गृहनिर्माण राज्यमंत्री डॉ पंकज भोयर यांनी विधानपरिषदेत सांगितलं. सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. राज्यमंत्री डॉ भोयर म्हणाले की म्हाडामार्फत क्लस्टर आधारित विकास करताना काही सदनिका बाजारभावाने विकून निधी उभारला जातो. या माध्यमातून अतिरिक्त सुविधा दिल्या जातात. जुन्या रहिवाशांना देखील या सुविधांचा लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊन चर्चा करण्यात येईल. म्हाडाच्या प्रकल्पांमध्ये पायाभूत सुविधांबरोबरच वाहनतळाची सुविधा दिली जात आहे. त्याचबरोबर काही प्रकल्पांमध्ये व्यायामशाळा, बाजारपेठ आदी सुविधाही दिल्या जात आहेत. यामध्ये यापुढे हरित क्षेत्राचा समावेश करण्याबाबत देखील विचार करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. इमारतींचा विकास करताना रेरा कायद्याचं पालन बंधनकारक असून त्याचं उल्लंघन झाल्यास चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितलं.